हो हो निघले.
आम्ही चंद्रपूरला चाललोय, चंडिका मंदिर, चंडिका देवीचे दर्शन घ्यायला.
हा, तसं हो, एके टायमाला जाऊ. हो, शेवटला डायरेक्ट काय जू चंद्रला उतरा ना.
कंटिन्यू ट्रेन मध्ये.
नको झाला इकडे कोण का ट्रेन मध्ये. हो फोन कर.
भरपूर गर्दी आहे सकाळच्या ट्रेनला.
मला अशी वैतागली होती कवा येते.
साडेदहाची ट्रेन आहे आमची.
बाबांनी हा
लोकांचं स्टेशन आपण
त्याला बोलवले बघ.
आता काय उतरलो सांग, बोल ना, सांग ना.
आता आम्ही चंडिकाच्या मंदिरात चाललेले आहे.
जुचंद्र स्टेशनला उतरलो आम्ही
जुचंद्र स्टेशनला उतरलो आम्ही. पूजा आलेली आहे,
आणि आमचा एक मेंबर मागं राहिलेला,
ब्लॉगर बरोबर आहे का?
तर आता आलेला आहे.
तो आता आलेला आहे.
हा बाबा, मोठ्या मुश्किल मध्ये मला ट्रेन चढायला भीती वाटते गं मला मला या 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 या.
कोण चढायला कोणला सवय आहे
नाही, मी केवढं काय बरं बरं उगाच आलो इकडनं.
ही बघा
ते नवऱ्याच्या आराम कमी फोन नाही हो.
हा ना.
या थांब ना पूजा, इकडे ये ना जुचंद्र.
काय आहे ग?
ती घेते बोलते तुम्हाला काय, आपल्याला घेते ती पौर्णिमा काय.
हा ग पौर्णिमा, काय आहे ते?
मग घेत होतो
वर्ष मी काय विचारलं, काय घेते विचारला.
हे कुठून जायचं?
काहीतरी मी घेत होतो ना माझ्या मर्जीचं काही. ही नको बोलली.
कला गो
तिथे घे चल म्हणजे तुझ्या पोऱ्या
नको आता, आता माझा मूड चेंज होला.
स्कूलला
तुझा पुऱ्या काय ठेवशील?
आहे ना सासू.
मग आमची म्हणून
उन्हान काही दिसत नाही गो.
जावस
चंद्र
आपण तुला आल्यावर ए आधी माझ्या पोऱ्याला माझ्या पोऱ्याला ताई तो पण होता का?
हे ब्लॉगरचा आवाज पका कमी असते, पण माझाच आवाज पका असते त्याच्या.
तो मंदिर का?
हे छत्र्या ना
हे बाबाच का पाहण्याला पाहिजे होतं.
तो मी नाही मच्छी वालीचा छाता झाली.
नको लिफ्ट जा आंटी, लिफ्ट जा. फुकट आले.
हा मग तुझा लिप
इथे आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय. हिला भूक लागले भरपूर.
आऊच्या बाहेर हवन
आता लिफ्टने जाऊ.
आता आऊच्या बाहेर हवन.
तू पायऱ्यावरून जा ना, नवस आहे पायऱ्यावरून जा.
हे काय काय आहे? नाही म्हणजे संपलेत वडापाव वाटतं.
याय सांगतात पायऱ्या असं असं
बाबा कोणी सांगला पाच वेळा आल्या तुझं नवरा पण गमती गण्यांचा
सरळच. तर माझी काळजी करतो बघ.
येड लागले
नाही का, माझा विचार करते बरं नवरा माझा, म्हणून सांगते लिफ्टनी जा.
का? हा तवरा जीव जीव.
मग पायऱ्या बिऱ्या चढू नको बोलते, त्या पौर्णिमाच्या मागे लागू नको बोलते.
हा बघला ना.
फोन करता चांगला.
भजी ए भजी पण
नाही तुला मागे हा ना किती
इथं तेवढ्या नाहीत ना?
जीवदानीला पण लिफ्टनीच जातो बाबा.
नाही. वडे संपलेत का? वडे संपलेत.
गरम आहेत का?
गरम आहे का?
चढायला पण पत्राचं शेड, ऊन पण नाही.
गरम.
वडापाव
या नाश्ता करायला. आम्ही नाश्ता करायला आलो आता. नाश्ता करू आणि मग वरती जाऊ मंदिराला वरती.
जसनाला दोन वडापाव तरी लागते.
लागतील असं वाटते मला.
घे घे घे.
काय मी मला चटणी पाहिजे जास्त चटणी पाहिजे.
घे तू खा आधी, तू खा. नाश्ता झाला आमचा. हे बघा, हिनी दोन वडापाव खाल्ले
मी दोन खाल्ल्यात.
तरी पण नाश्ता झाला तरी अजून काय,
काही चालतच नाही.
तरी सुद्धा यांना काही चालायला होत नाहीये. हा
शांत बस ना माझी बहीण आम्ही राहायची
हे बघा, पोचलो आम्ही चंडिका देवी मंदिराजवळ.
आवाज
हा बघा, हे
दुसरे घेवाल ना दोन तशा याच्या वेणी एका ना तर शंभर रुपये.
हे बघा, इथे ओटी वगैरे आहे.
ही घेतली ना ती शंभर रुपये.
कितीला मावशी ओटी?
साठ रुपयाला.
ही बाई ही घेतली ती शंभर. मग सोळा शिंगार वगैरे सगळं येईल.
ही कितीला? ही शंभर.
ही साठ नाही पण सामान आहे, अगरबत्ती आहे, खणी आहे.
नुसतं नारळ नारळ बघ ताई इकडे बघ, नारळ पाणी बी नाही.
हे बघ, यो तो तो घे, तो घे, तो घे, यो नको घे, तो घे,
ही कितीला
नको ते बरं की कसं
यो घे. भरल्या नारळ आणखी.
मावशी? साठ रुपयाला काय आहे याच्यात सांगा तुम्ही.
अरे वेणी मग फुलं कवडी मागा ये नारळ बदला घे, नारळ बदलून दिला घे. अरे नारळ बदलला घे.
साठ रुपयाच आहे सर्व ठिकाणी.
अगं ये नारळ बदला एक जण घे, तो नारळ बदला मी नाही मोठा दिला एक.
मावशी कितीला ओटी? ही बघा, इथे बरी आहे तिथल्यापेक्षा.
जा जो- सुषमा तिथून एक घ्या जा.
त्यांच्या एक जण
घ्या घ्या, एक घ्या.
पाहिजे नारळ बदल मग
नारळ तुम्ही कसं
ए ये इथे तुम्ही.
पन्नास ला घ्या एवढे जणी.
ओय दोघं
नाही नाही, ए दोन किती घ्या.
त्यांच्या जवळ दोघी जणी
दोघ्या या, दोघ्या या.
पन्नासला परवडतं तर आम्ही घेतो ना.
ए
बरोबर आहे, घ्या जा.
साठ रुपये काय नारळ, तीस रुपये नारळ परवडला पाहिजे ना आपल्याला पण.
तीस रुपये एवढा नारळ महाग झाले.
तीस तीस रुपये मी अठ्ठावीस ने आणलाय नारळ.
नारळ पण छोटा आहे ना.
वसायच्या ना नारळ आम्ही. नाही नाही,
मोठं नारळ असलं मोठं नारळ
अरे पण सगळं सामान दिलं ना बा. देवाच्या नारळ काय विकायला बघतात देवाच्या आहे का?
दहा रुपये कमी
हा, नाही नाही,
घ्या पन्नास घ्या मावशी.
बरोबर आहे, घ्या घ्या मावशी आता पन्नास पन्नास
तुम्ही काय पन्नास घेतलं?
काय करता पन्नास पन्नासला
तुम्ही कितीला घेतलं? मग आता काय करतो काही आपण लोकांचं नावावर करायची त्या
मग
या पन्नास पन्नासला या.
नावावर करा आमच्या येतील त्या.
टोपली घेऊन या.
नाही का आम्ही कोणता सांग नका टोपलीच नाही.
पिशून देऊ, पिशून देऊ. गर्दी आहे का? मी उपवास आहे ना मला.
घरी ते म्हणजे
चाला चाला. हे बघा,
बाबा वाट लागणार बेकार. लेफ्ट कुठे?
माग मागच्या साईडला
बाबा एवढा
पाचशे म्हणजे कमी घे वाटे
का बघा,
कुठं मारतात हे चपला काय करता? इकडे इकडे ये, इथे काढूया.
एवढा नाही आहे ग. नाही ग, बराच आहे अजून वरती.
आवराच आहे आवराच.
नाही ग बाई.
मी आलेले मला माहित नाही.
ही आली नाही हा का? ही आली नाही हा का? मगाशी आली, मी आलो नाही.
मम्मी त्या मग गेल्या वर्षी त्या होत्या आमच्या जोडीला.
बॉटल भरली.
तू पाहतो नको हा मम्मी.
इकडे तू चालेल ते आई संच्या बरोबर जा डायरेक्ट उभं राहा.
तीच पडलं असतं जरा.
चपला इथं करता ग.
मग
पोखराची माझी रेली पोरीला.
हा आणले ना प्रेमापोटी चल ना मुखात भक्कस चालतो.
हा बरं वाटलं चप्पल काढली तर.
ए फोटो काढून घ्या मला केस बांधायला.
फोटो काढ का अभिषेक.
हे खराच फोटो काढून जा.
केस बांधायला वरती मला.
वरती
तिकडे भारी आहे नाव बी आहे ना मागचा, तिथे फोटो करूया.
हे बॉटलचे ना गो जरा.
इथे बॅगीन दे ना, ए बॉटल ठेव.
बॅग लावडे बोटलाचं वजन करा.
हे नको जे नको जे.
गावडी आहे इधर, अर्धीच आहे इधर.
अरे ती भरलेली एक बाटली.
तुम्ही काय ते लोखंड आणले का?
जे तू जे ते टोपली तिच्या हातात.
अरे टोपली ठेव.
ही बाई हिला इथूनच नाचले. हा वाकडी तिकडी चढते म्हणजे पाय नाही दुखलं पाहिजे. हे बा पौर्णिमाची स्टाईल. हे बघा <laughs> पूजाची स्टाईल बघू आता. वा वा वा. हे बघा, अशा प्रकारे चढलात तर तुमचे पाय दुखणार नाहीयेत. हे बघा, हे बघा कसे चढतायत. <laughs> यांच्याकडून शिका पायऱ्या कशा चढायच्या, म्हणजे तुमचे पाय दुखणार नाहीयेत. <laughs> थकल्या.
एवढं उंच नाहीये पण तरी पायऱ्या सरळ आहेत, त्याच्यामुळे जरा पाय दुखतात. हे बघा, दोन दोन वडापाव खाऊन काय फायदा नाहीये. लोक रिकाम्या पोटी चढतात, आम्हाला दोन दोन वडापाव खाऊन सुद्धा चढायला होत नाहीये.
दम लागले बघ,
चला चला, उठा उठा उठा.
खूप दम लागला.
खूप दम लागला हिला दोन वडापाव <laughs> खाऊन.
मागचा फोटो काढा सांगा ना आपला एक मागचा फोटो काढूया ना अजून.
हा
माझा एक फोटो काढला नाही मम्मीनी.
इकडे का तिकडे एक फोटो काढ मस्त.
त्यांचा एक फोटो काढ माझा कार फोटो फोटो काढ पालखी जरा फोटो काढ ना देवीचे, देवी देवी बी येते का आणि मध्ये माझं करा.
दे तुझा फोटो. चंडिका देवी.
चंडिका देवीचं मंदिर जुचंद्र. पहिल्यांदाच आलोय आम्ही.